Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यासह शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शहरातील माळी गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आरपीआयचे संपर्क कार्यालय, डीबीएन समूहासह शहरात विविध ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं संयोजक गोवर्धन शिंदे यांच्या नियोजनाखाली मोठ्या उत्साहात मागील पस्तीस वर्षांपासून साजरी करण्यात येते आहे. जयंती उत्सव समितीकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर गटविकास अधिकारी संतोष नागटिळक आणि फकीरा दल प्रमुख सतीश कसबे यांनी साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्र उलगडण्याचा प्रयत्न केला. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, वंचित आघाडीचे तानाजी बनसोडे, सागर कसबे, सुब्रराव लोंढे, अर्जुन चव्हाण, विजयकुमार बनसोडे, बिभीषण खुणे, विक्रम जाधव, परमेश्वर शिंदे, कैलास चव्हाण, राजेंद्र चव्हाण यांच्यासह आदी जण उपस्थित होते. नाशिक पोलीस दलात महेश खर्डे यांची निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील माळी गल्लीत जयस ग्रुपच्या वतीनं गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय, जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा, जिल्हा परिषद प्रशाला, जिल्हा परिषद कन्या प्रशालामधील एकशे चार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयंत शिंदे, घनश्याम शिंदे, शंतनू मेहर, इरफान शेख, वाजिद दखणी, जावेद पठाण, संजय घाडगे, बच्चन गायकवाड, बिभीषण खुणे, दयानंद बनसोडे, संजय शिंदे, सचिन शिंदे, कानिफ गोरे, उत्तम गोरे, शहाजी माळी, सोनू सुतार, समाधान लोंढे, अमर सुतार, विठ्ठल गायकवाड यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरपीआय संपर्क कार्यालयात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, रिपाईचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजयकुमार बनसोडे, वंचितचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य तानाजी बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आरपीआय परंडा तालुका अध्यक्ष Uttam Mohal, social media I T cell जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, तालुका संपर्क प्रमुख दादा सरवदे, तालुका उपाध्यक्ष जयराम साळवे, हरिभाऊ अडागळे, हनुमंत शिंदे, संजीवन भोसले, बाबा गायकवाड, फुलचंद ओव्हाळ, पोपट ओव्हाळ, भारत धेंडे, राजाभाऊ डावरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील शासकीय विश्रामगृह येथे डीबीए समूहाच्या वतीने एकशे चारवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी माननीय डीबीए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, मनसे जिल्हाध्यक्ष आबासाहेब ढवळे, छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थान संस्थापक अध्यक्ष प्राणजित गवंडी, प्रहार तालुका अध्यक्ष आप्पासाहेबराव तरटे, राष्ट्रीय समाज पार्टी तालुका अध्यक्ष मनोज पाटोळे, मनसे तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, मनसे तालुका शहर सचिव बाळासाहेब कांबळे, खानापूर पोलीस पाटील दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे दीपधूप प्रज्वलन करून पूजा केली. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर दयानंद बनसोडे, आबासाहेब ढवळे, लक्ष्मण शिंदे, दत्तात्रय पाटील यांनी विचार मांडले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते युवराज कसबे, शिवाजी सोनवणे, जिल्हा सचिव नागेश मोरे, श्रीमंत शेळके, राजाभाऊ घोडके, विद्यार्थी मनसे अजित नुस्ते, तालुका उपाध्यक्ष मनसे रोहित टिकारे, प्रसाद ढेपे, धर्मराज नरोटे, सचिन ओव्हाळ, लक्ष्मीबाई जाधव, अयोध्या काकडे, आरती बनसोडे, सुषमा बनसोडे, संगीता बनसोडे, संगीत थोरात, सुजाता साळवे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.